नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, लवकरच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मे महिन्यामध्ये उन्हाळ्याची सुट्टी लागणार आहे. तर ती किती तारखेपासून लागणार, कोणाला किती दिवस सुट्टी असणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, स्क्रीनवर तुम्हाला सुट्टीचं परिपत्रक दिसत आहे. आपल्याला वर्षभराचं सुट्टीचं परिपत्रक हे जानेवारी महिन्यामध्येच आलं होतं आणि त्या परिपत्रकानुसारच बघा आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी बघा पूर्ण महिनाभर द्यायला हवी होती, परंतु इथं अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासोबत अन्याय होत आहे. अंगणवाडी उघडी ठेवण्यासाठी, मुलांना पोषण आहार देण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ऐन उन्हाळ्यात अंगणवाडी उघडावी लागणार आहे आणि खरंच हा शासनाचा चुकीचा निर्णय आहे. कारण की बघा, उन्हाळ्यामध्ये भरपूर मुले ही सुट्टीला गेलेली असतात, त्यामुळे त्या प्रत्यक्षात त्या मुलांपर्यंत तो पोषण आहार भेटत नाही. त्यामुळे सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पूर्ण महिनाभर सरसकट सुट्टी द्यावी आणि त्या सुट्टीचा जो खाऊ आहे, जो कोरडा खाऊ पोषण आहार जो मुलांना भेटायला हवे तो आपण कोरड्या स्वरूपात बघा, मागच्या वेळेस आपला 52 दिवसाचा संप होता, त्या संप कालावधीचा कोरडा खाऊ आपण मुलांना दिला, त्याप्रमाणे आपण या उन्हाळ्याच्या सुट्टीचा सुद्धा एक महिन्याचा कोरडा खाऊ त्या बालकांना देऊ शकतोय बघा. तर आता आपण उन्हाळी सुट्टी कशा पद्धतीने हे जाणून घेऊया. बघा, उन्हाळी सुट्टी ही 2 तारखेपासून, 2 मेपासून 17 मेपर्यंत अंगणवाडी सेविका यांना उन्हाळी सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर बघा, 18 तारखेला रविवार आहे, त्यामुळे 19 मेपासून 3 जूनपर्यंत अंगणवाडी मदतनीस यांना सुट्टी आहे. तर अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 2 ते 17 आणि 19 ते 3 जून याप्रमाणे सुट्टी भेटणार आहे. आपण सुट्टीची आलटापलटी करू शकतोय. जर अगोदर अंगणवाडी मदतनीस यांना सुट्टी घ्यायची असेल तर सेविकेच्या सहमतीने दोन्ही एकमेकींना मदत करून या सुट्टींची आलटापालट करू शकतोय. परंतु शासनाचा हा निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे. लहान मुलांना बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडीतील लहान मुलांना 300 दिवस नाश्ता व आहार पुरवठा करणे हे गरजेचेच आहे. आम्ही त्यांचा ह्यो जो तुम्ही निर्णय दिला आहे या निर्णयाचं स्वागत करतो, परंतु उन्हाळ्यात अंगणवाडीमध्ये मुलं येत नाही आहेत, त्यामुळे खरं ज्या मुलांना पोषणाची गरज आहे त्या मुलांपर्यंत पोषण आहार पोचत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पूर्ण महिनाभर सुट्टी देण्यात यावी, जेणेकरून त्यांना 15-15 दिवसांची सुट्टी ही प्रत्येक वेळेसच देण्यात येते. तर ही 15 दिवसाची सुट्टी न देता सरसकट पूर्ण मे महिना बघा, पूर्ण मे महिना सरसकट सुट्टी देण्यात यावी व या मे महिन्याचा जो कोरडा खाऊ होऊ शकतोय तो खाऊ लहान मुलांना, अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे.
आणि अशाच पद्धती आता तरी तात्पुरते बघा अजूनही महिन्याभराची सुट्टी भेटलेली नाही, तर याच पद्धतीने 15 दिवसांची सुट्टी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मंजूर झालेली आहे. त्यामुळे आपण सुट्टींसाठी तर आपला लढा हा चालूच राहणार आहे. आपल्याला पूर्ण महिनाभराची सुट्टी सेविकेंनासुद्धा व मदतनीसांनासुद्धा गरजेची आहे. ती पूर्ण महिना भेटण्यासाठी आपण लढतच राहणार आहोत. परंतु आपल्याला चांगली बातमी ही भेटलेली आहे की आपल्या शाळा या लवकरच जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार. जर जिल्हा परिषदेला आपल्या शाळा जोडल्या गेल्या तर आपल्याला पूर्ण मे महिनाभर सुट्टी भेटण्याची शक्यता आहे व त्या मे महिन्याचा आहार आपण कोरडा आहार मुलांना वाटू शकतो. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लवकर आता आनंदाची बातमी येऊ शकते. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की जे शालेय शिक्षणाचं नवीन सत्र आहे, जे जून महिन्यापासून सुरू होते, त्या जूनच्या नवीन सत्रामध्येच अंगणवाड्या या जिल्हा परिषद शाळेंना जोडण्याचं काम होणार आहे. आणि जर ही झालंच तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मानधनवाढसुद्धा होणार आहे. तसेच बघा, त्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांचा कामाचे तासही वाढवलेले आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं मानधन तर वाढणारच, पण त्याच्यासोबत त्यांना उन्हाळी सुट्ट्यासुद्धा भेटू शकतात. कारण की बघा, जिल्हा परिषदेच्या शाळांना मे महिन्यामध्ये पूर्णपणे सुट्टी असते, त्यामुळे अंगणवाडींनासुद्धा सुट्टी भेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.